नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी आहे तेजल. मी तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. सत्राच्या सुरुवातीला जाणून घेऊ गॅलेलिओ यांच्याविषयीची माहिती. गॅलिलिओ गॅलिली या निर्भीड वृत्तीच्या इटालियन गणिततज्ज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञाचा जन्म 1564 साली पिसा येथे झाला. एका रविवारी चर्चमधील हलणारे झुंबर पाहून त्याने स्वतःच्या हाताच्या नाडीवरून लंबकाच्या दोलनाच्या वेळेसंबंधी विविध प्रयोग केले. त्यावरून त्याने हे सिद्ध केले की लंबकाचे दोलन त्याच्या दोरीच्या लांबीवर अवलंबून असते. त्यानंतर गॅलिलिओने हायड्रोस्टॅटिक बॅलन्स बनवला. घराच्या वाईट आर्थिक परिस्थितीमुळे गॅलिलिओला विद्यापीठीय शिक्षण अर्धवट सोडावे लागले. पुढे उदरनिर्वाहासाठी गॅलिलिओने शिकवण्या सुरू केल्या. त्याच्या विद्वत्तेमुळे पाटुआ विद्यापीठात त्याला नोकरी मिळाली. त्या काळात ॲरिस्टॉटलच्या तत्त्वज्ञानाचा पगडा सर्वत्र निर्माण झाला होता. एखादा सिद्धांत मांडायचा आणि केवळ वादविवाद करून तो प्रस्थापित करायचा अशी परंपरा तोपर्यंत होती. गॅलिलिओने मात्र आपला सिद्धांत प्रयोगाने सिद्ध करून दाखवायचा नवीन पायंडाच पाडला. पृथ्वीचे स्थान विश्वाच्या केंद्रात असल्याचा समज चुकीचा आहे हे त्याने गणिताने सिद्ध केले. गॅलिलिओने वस्तूची प्रतिमा 32 पट मोठी करून दाखवणारी दुर्बीण तयार केली. अज्ञात असलेले अनेक ग्रह, तारे यांचे निरीक्षण करता येऊ लागल्याने खगोलशास्त्रीय अनेक अद्भुत शोध या दुर्बिणीमुळे लागले. ॲरिस्टॉटलच्या सिद्धांतांच्या विरुद्ध अशा अनेक गोष्टी गॅलिलिओ दुर्बिणीतून पाहू लागल्यामुळे तो काहीतरी जादूटोणा करून लोकांना भुलवतोय असा समज निर्माण झाला. त्याच्या शोधांमुळे ॲरिस्टॉटलच्या समर्थकांमध्ये खळबळ माजली. आपल्या सिद्धांतावर गॅलिलिओने लिहिलेल्या पुस्तकावर पोपने बंदी घालून त्याला चौकशी समितीसमोर खेचले. एखाद्या अपराध्याप्रमाणे वागणूक देऊन त्याला कैदेत ठेवले. या बंदिवासात असताना त्याने टू न्यू सायन्सेस हे पुस्तक लिहिले.
आणि गुप्तपणे हॉलंडमध्ये हे पुस्तक प्रकाशित केले. वयाच्या 78व्या वर्षी गॅलिलिओचं निधन झालं. अखेरची 5 वर्षे त्यांना अंधत्व आले होते. विज्ञानाचे मेकॅनिक्स या विषयाचा गॅलिलिओ जनक समजला जातो. गॅलिलिओ ज्या घरात राहत असे तिथेच त्यांच्या आठवणीदाखल एक शिलालेख कोरला असून त्यावर मायकेल एंजेले या जगप्रसिद्ध चित्रकाराच्या मृत्यूच्या आधी 2 तास गॅलिलिओचा जन्म झाल्याचा उल्लेख आहे. गॅलिलिओला विंचॅन्सोन ग्रीक आणि लॅटिन संगीत शिकवलं गेलं. होमर, दांते आणि व्हर्जिल यांची काव्य गॅलिलिओला तोंडपाठ होती. विन्सेन्सोचं कलासक्त मन, झपाटलेलं बंडखोर वृत्ती, पुरोगामी विचारांची कास, प्रयोगशीलता आणि सर्जनशीलता या गोष्टींचा प्रचंड मोठा प्रभाव गॅलिलिओवर पडला. विंचेन्सोला आपल्या मुलांना डॉक्टर व्हावं असं वाटत होतं, कारण त्या काळी इटालियन समाजात डॉक्टर होणं खूप प्रतिष्ठेचं समजलं जात असे. शिवाय डॉक्टरी पैशात पैसेही खूप मिळतात. पण गॅलिलिओला मुळीच डॉक्टर व्हायचं नव्हतं. वडिलांसमोर मान त्यांना तुकवावी लागली आणि त्यांनी वैद्यकीय शिक्षण घेणं सुरू केलं. हे शिक्षण घेत असताना गॅलिलिओला ॲरिस्टॉटलबद्दल आणि त्याने केलेल्या कामाबद्दलची माहिती मिळत गेली. गॅलिलिओला ग्रीक तत्त्वज्ञानातल्या अनेक गोष्टी खटकायला लागल्या. पूर्वीचं सगळं तत्त्वज्ञान प्रयोग आणि निरीक्षण यांच्याऐवजी फक्त तर्कावरच आधारलेलं आहे हे गॅलिलिओला कळालं, पण मान्य मुळीच नव्हतं. विज्ञान हे प्रयोगाच्या आणि निरीक्षणांच्या आधारावर उभं असलं पाहिजे असं त्यांना वाटे. त्यांचा ओढ गणिताकडे असल्याचं त्यांच्या हळूहळू लक्षात यायला लागलं. त्यामुळे वैद्यकीय अभ्यासाला दांड्या पडू लागल्या. साहजिकच त्यांचे प्राध्यापक त्यांची कानउघडणी करू लागले. त्या काळात पिसाच्या दरबारात गणिती असणारा ऑस्टिलिओ रिची हा गॅलिलिओच्या कुटुंबाचा खास जुना मित्र होता. पिसामधल्या चर्चमध्ये जायला गॅलिलिओला खूप आवडायचं. एका दंतकथेप्रमाणे 1583 साली गॅलिलिओ फक्त 17 वर्षांचा असताना एका रविवारी धर्मगुरूंचं पिसामधल्या कॅथेड्रिलमध्ये कंटाळवाणं प्रवचन सुरू असताना त्यांनी छतावर लटकलेल्या नक्षीदार दिव्याकडे पाहून पेंडुलमचा अर्थात लंबकाच्या दोरीची लांबी तेवढीच राहते तोपर्यंत त्याच्या आंदोलनाला तेवढाच वेळ लागतो असा निष्कर्ष निरीक्षण करून काढला. दोरीची लांबी बदलली तर हा मात्र आंदोलनासाठी लागणारा वेळ बदलतो हेही गॅलिलिओच्या लक्षात आलं. यावरूनच गतीचे नियम गॅलिलिओने मांडले. पेंडुलमचा वापर करून ह्युजेन्सनं पहिलं घड्याळ बनवलं. त्या कॅथेड्रिलमध्ये जो दिवा आहे तो गॅलिलिओचा दिवा म्हणून आजही यामुळेच ओळखला जातो. गॅलिलिओ गेले त्या वर्षी न्यूटन जन्मले आणि न्यूटनने तर होत्याचे नव्हते करत पृथ्वीला तिची जागा आणि प्रदक्षिणा दाखवून देत पदार्थ विज्ञानाला जन्माला घालून त्याचे बारसे केले. पृथ्वी सूर्याभोवती फिरते ती सूर्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे हे खरेच, परंतु सूर्याभोवतीचे इतर ग्रह काही निष्क्रिय नसतात, ते सुद्धा पृथ्वीवर परिणाम घडवतात. त्यामुळे पृथ्वी प्रदक्षिणेत त्यांचीही लुडबुड असते आणि म्हणून पृथ्वीच्या वेगात गडबड होते. असले पदार्थ विज्ञान गॅलिलिओ आणि त्यांचे पूर्वसुरी कोपर्निकस आणि केपलर यांनी उद्धृत केले. सूर्य आपल्या पृथ्वीच्या भोवती फिरतो असे मानणाऱ्या गॅलिलिओच्या गुरूंची मोठी पंचायत झाली होती. पाखंड थोतांडांमुळे पुढे गॅलिलिओला तुरुंगवास देखील घडला होता. मग गॅलिलिओने मी चुकलोच असे वरवर म्हणत माफी मागितली आणि स्वातंत्र्य उपभोगले, कारण त्याला असा सल्ला मिळाला की उगीच डोके फोडून घेऊ नकोस, पृथ्वी थोडीच सूर्याभोवती फिरायची थांबणार आहे. गॅलिलिओने गुरुत्वाकर्षणाबद्दल मूलभूत ज्ञान देखील मांडले होते. पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाने वस्तू खाली खेचल्या जातात, त्यांचा वेग वाढत जातो, पण वेगातील ही वाढ त्या वस्तूंच्या आकारावर किंवा वस्तुमानावर अवलंबून नसते हे सिद्ध करायला फार आटापिटा करावा लागत नाही. साध्या प्रयोगानेच गॅलिलिओ यांनी ते सिद्ध करून दाखवले होते. आपल्याला सत्य वाटणाऱ्या गोष्टींची सत्यता प्रयोगाने पडताळून पाहण्याची मानसिकता निर्माण करणे हे गॅलिलिओचे या विश्वाला दिलेले मोठे योगदान आहे. अशा महान शास्त्रज्ञाचा 8 जानेवारी रोजी स्मृतिदिन असतो. आज व्यक्तिविशेष या सत्रात गॅलिलिओ यांच्यानंतर जाणून घेऊ अजून एका शास्त्रज्ञाची, अर्थात स्टीफन हॉकिंग्स यांच्याविषयीची माहिती. स्टीफन हॉकिंग्स यांचा जन्म 8 जानेवारी 1942 रोजी झाला. ते सैद्धांतिक भौतिकशास्त्रज्ञ आणि विश्वशास्त्रज्ञ होते. त्यांची पुस्तके आणि जाहीर कार्यक्रम यांनी त्यांना फार मोठी लोकप्रियता मिळवून दिली. ते रॉयल सोसायटी ऑफ आर्ट्सचे मानद सदस्य होते. सन 2009 मध्ये त्यांना प्रेसिडेन्शियल मेडल फॉर फ्रीडम या अमेरिकेतील सर्वोच्च नागरी सन्मानाने गौरवले गेले. केम्ब्रिज विद्यापीठात 30 वर्षे त्यांनी गणिताचे अध्यापन केले. विश्वशास्त्र अर्थात कॉस्मॉलॉजी आणि पुंज गुरुत्व अर्थात क्वांटम ग्रॅव्हिटी या दोन शाखांमध्ये कृष्ण विवरांच्या संदर्भाने त्यांनी दिलेले योगदान गौरवले जाते. कृष्ण विवरेही किरणोत्सर्ग करीत असावेत हे त्यांचे सैद्धांतिक अनुमान प्रसिद्ध आहे. A brief history of time या त्यांच्या ग्रंथाने जगभरात लोकप्रियता मिळवली. स्टीफन यांच्या जन्मानंतर हॉकिंग कुटुंबाने परत लंडनला स्थलांतर केले, कारण त्यांचे वडील नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल रिसर्चमध्ये पासिटॉलॉजी विभागाचे प्रमुख झाले होते. 1950मध्ये हॉकिंग्स कुटुंबाने सेंट अल्बान्स येथे स्थलांतर केले. येथेच 1950 ते 1953 अशी 3 वर्षे त्यांचे शिक्षण सेंट अल्बान्स स्कूल या शाळेत झाले. हॉकिंग्स यांना संगीत, वाचन, गणित आणि भौतिकशास्त्राची आवड विद्यार्थी दशेपासूनच होती. हॉकिंग यांना पहिल्यापासूनच विज्ञान विषयात खूप रस होता. गणिताच्या शिक्षकाच्या प्रेरणेमुळे त्यांना विद्यापीठात गणिताचे शिक्षण घ्यावयाचे होते, पण त्यांच्या वडिलांना वाटे की त्यांनी युनिव्हर्सिटी कॉलेज ऑक्सफर्ड येथे प्रवेश घ्यावा. त्यांनी 1959 साली वयाच्या 17व्या वर्षी कॉस्मॉलॉजी हा विषय निवडून प्रवेश घेतला आणि त्यासाठी त्यांना स्कॉलरशिप सुद्धा मिळाली. त्यांनी 1962 या वर्षी ऑक्सफर्ड विद्यापीठ येथून पदवी संपादन केल्यानंतर उच्च शिक्षणासाठी केम्ब्रिज विद्यापीठ येथे प्रवेश घेतला.
एकदा लंडनमध्ये गणित तज्ज्ञ रॉजर पेनरोज यांचे भाषण ऐकायला स्टीफन हॉकिंग गेले. ताऱ्यातील इंधन संपल्यावर तो बिंदुवत होऊन जातो असे निष्कर्ष पेनरोज यांनी या भाषणात मांडले होते. यावरून स्टीफन हॉकिंग यांनी स्वतंत्र अभ्यास करून संपूर्ण विश्वाचाही ताऱ्याप्रमाणे अंत होऊ शकतो असा निष्कर्ष काढला. या प्रबंधावर स्टीफन हॉकिंग यांना डॉक्टरेट मिळाली. याच प्रबंधाचा पुढचा भाग Singularities and the Geometry of Space Time हा प्रबंध स्टीफन यांनी लिहिला. या प्रबंधासाठी 1966 सालचे ॲडम्स प्राईज त्यांना मिळाले. स्टीफन हॉकिंग यांनी नंतर कृष्णविवर या विषयाकडे आपले लक्ष वळवले. यावर आईन्स्टाईनच्या सापेक्षतावादाचा सिद्धांताची जोड देऊन गृहीते मांडणे सुरू झाले. याचवेळी हॉकिंग यांना आपल्या शरीराची हालचाल करू शकण्यास असमर्थता येत गेली. एवढी अवघड गणिते त्यांनी केवळ मनातल्या मनात सोडवली. 1974 साली हॉकिंग यांनी पहिल्यांदा पुंजयामिक आणि सापेक्षतावादाच्या सिद्धांताची सांगड घालून दोन सिद्धांतांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. स्टीफन हॉकिंग यांच्या या प्रबंधाला आधी जोरदार विरोध झाला, पण नंतर स्टीफन हॉकिंग यांचे मत पटल्यावर या नव्या निष्कर्षाप्रमाणे होणाऱ्या किरणोत्सर्जनाला हॉकिंग उत्सर्जन असे नाव देण्यात आले. त्याच वर्षी स्टीफन हॉकिंग यांचा कृष्णविवर या विषयावरील प्रबंध इंग्लंडच्या नेचर या नियतकालिकेत प्रसिद्ध झाला आणि त्याची रॉयल सोसायटीचा फेलो म्हणून निवड देखील झाली. 1980च्या दशकात हॉकिंग यांना ऑक्सफर्ड विद्यापीठ, प्रिन्स्टन विद्यापीठ, न्यूयॉर्क विद्यापीठ, लँकेस्टर विद्यापीठ या विद्यापीठांनी डॉक्टरेट देऊन सन्मानित केले. विज्ञान विषयात काम करीत असतानाच हॉकिंग यांनी अपंग लोकांसाठी, त्यांच्या सोयींसाठी आणि त्यांच्यावरील अन्यायासाठी लढा दिला. यासाठी हॉकिंग यांना 1979 रॉयल असोसिएशन फॉर डिझॅबिलिटी आणि रिहॅबिलिटेशन या संस्थेकडून मॅन ऑफ the year हा किताब देण्यात आला. स्टीफन हॉकिंग हे जगातले सर्वश्रेष्ठ वैज्ञानिक म्हणून मान्यता पावलेले, आईन्स्टाईनच्या पंक्तीला बसू शकतील असे व्यक्तिमत्व. अगदी विशीतच मोटर न्यूरॉन डिसीज झाल्यामुळे व्हीलचेअरला खेळण्याची पाळी त्यांच्यावर आली. या रोगात एकेका अवयवावरचा मेंदूचा ताबा नष्ट होतो. शेवटची 40 एक वर्षे त्यांच्या मानेखालच्या सर्व अवयवांचा ताबा गेला. बोलताही येत नसलेल्या अवस्थेत स्टीफन हॉकिंग जगले. चालत्या बोलत्या सामान्य मनुष्यापासून ते जवळपास निव्वळ विचार करणारा मेंदू अशा शारीर बौद्धिक अवस्थेपर्यंत त्यांचा प्रवास झाला. अशा स्थित्यंतरानंतरही त्यांनी देवाची करुणा न भागता आपल्या वैचारिक वैभवाने विश्वरचनाशास्त्रातली कृष्णविवरांची कालावकाशाची कोडी सोडवली. त्यांच्या अनेक नव्या उत्तरांनी नवीन प्रश्नांची दालनं उघडली. हॉकिंग स्वतः विश्वरचनाशास्त्रज्ञ विश्वाची उत्पत्ती कशी झाली, त्याची रचना काय, या प्रश्नांचा अभ्यास करणारे ते व्यक्तिमत्व. या अभ्यासासाठी प्रथम जुन्या ताऱ्यांचा आणि तारकासमूहांचा अभ्यास करावा लागतो. अवकाशात जितकं खोलवर दूरवर पाहावं तितके जुने तारे दिसतात. असं का होतं याचं कारण म्हणजे प्रकाशाला प्रवास करायला वेळ लागतो. आपल्या पृथ्वीत आणि सूर्यात जे अंतर आहे ते कापायला सुमारे 8 मिनिटांचा वेळ लागतो. त्यामुळे आपल्याला सूर्य दिसतो तो 8 मिनिटांपूर्वीचा. सगळ्यात जवळचा तारा सुमारे 450 प्रकाश वर्ष दूर आहे, म्हणजे त्याचा आपल्यापर्यंत पोहोचायला प्रकाश किरण हा तिथून 4.5 वर्षांपूर्वी निघालेला असतो. अवकाशाची व्याप्ती प्रचंड असल्यामुळे अब्जावधी प्रकाश वर्ष दूरचे तारे दिसतात. 1929मध्ये या अभ्यासातून हबल नावाच्या शास्त्रज्ञाला हे लक्षात आलं की खरोखरच तारकासमूह एकमेकांपासून दूर जात आहेत. एखाद्या फुग्यावर ठिपके काढले तर तो फुगवला तर सगळेच ठिपके आपल्या शेजारच्या ठिपक्यापासून दूर जाताना दिसतात. तसेच जर तारकासमूह दूर जात असतील तर त्याचा अर्थ काही काळापूर्वी ते जवळजवळ होते. विश्व निर्माण होण्याचा एक क्षण, एक बिंदू असेल तर साहजिकच प्रश्न पडतात, हे कोणी केलं? सगळ्यात पहिला प्रश्न उद्भवतो की देव आहे का? या प्रश्नाला इतरही उपप्रश्न चिकटलेले असतात. या प्रश्नाचं उत्तर देताना स्टीफन हॉकिंग्स म्हणतात, देव आहे की नाही यावर मला काही भाष्य करायचं नाही. देव असलाच तर त्याने नक्की काय घडवलं याबद्दल एक संदर्भ चौकट मांडायची आहे. यापुढे देवाबाबत हॉकिंग्सचं म्हणणं आहे की हे विश्व विशिष्ट नियमांनुसार चालतं. हे नियम अचल आहेत, ते कुठल्याही यंत्रणेमुळे बदलत नाही, कारण जे बदलू शकतात ते विज्ञानाचे मूलभूत नियम नाहीत. यामुळे या अचल सर्वांसाठी सारख्या असलेल्या भौतिकीच्या नियमांनाच देव म्हणता येईल. वर ताऱ्यांविषयी सांगितलेली बिग बँगचे संदर्भ देऊन हॉकिंग्स म्हणतात, जेव्हा आपलं विश्व सुरू झालं तेव्हा अवकाश आणि काळही सुरू झाला. त्याआधी काही नव्हतंच. त्यामुळे शून्य काळाच्या आधी कोणीतरी निर्माता असणंही शक्य नाही. हे स्पष्ट करण्यासाठी हॉकिंग्स उदाहरण देतात दक्षिण ध्रुवाचं. दक्षिण ध्रुवावर पोचलं तर तिथून अजून दक्षिणेला काय दिसतं? ध्रुवाच्या व्याख्येपोटीच तिथून दिशा सुरू होतात, तिथून दक्षिणेला काहीच नसतं. बिग बँगच्या क्षणाच्या आधी देखील असं कुठलाच क्षण नव्हता. स्टीफन हॉकिंग्स यांना डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुमचं आयुष्य केवळ 2 वर्ष उरलं आहे. त्यावेळी त्यांचं वय होतं 21 वर्ष. पण याच मृत्यूला 55 वर्षे स्टीफन हॉकिंग्स यांनी झुलवलं. मृत्यूला त्यांनी हरवलं. अखेर त्यालाही त्यांनी आज पारा निसटावा इतक्या अलगदपणे निर्वतून त्यांनी कवेत घेतले. वयाच्या 35व्या वर्षी हॉकिंग्स केम्ब्रिज विद्यापीठात लुकाशियन प्रोफेसर बनले. हे पद अत्यंत प्रतिष्ठेचं समजलं जातं. न्यूटन देखील लुकाशियन प्रोफेसर होते. हालचाल करण्यासाठी स्टीफन हॉकिंग्स यांना इलेक्ट्रिक व्हीलचेअरचा वापर करावा लागत होता. वयाच्या 43व्या वर्षी त्यांना न्यूमोनिया झाला. हॉकिंग्स यांना जिनेव्हातल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. या शस्त्रक्रियेनंतर तुम्ही तुमचा आवाज गमवाल याची कल्पना डॉक्टरांनी त्यांना दिली, पण त्यांचे प्राण वाचवण्याच्या दृष्टीने ते अत्यावश्यक होतं. या शस्त्रक्रियेमुळे त्यांना आपला आवाज गमवावा लागला.
त्यांच्या मित्रांनी त्यांच्यासाठी एक खास उपकरण तयार केलं आणि त्या आधारे स्टीफन हॉकिंग्स बोलू लागले. 1999मध्ये स्टीफन हॉकिंग्स यांचं नाव घराघरात पोहोचलं होतं. याचं कारण एक प्रसिद्ध ॲनिमेशन सिरीजमध्ये त्यांचं पात्र दाखवण्यात आलं होतं. स्वतः हॉकिंग्स यांना हे पात्र खूप आवडलं. 2014मध्ये त्यांच्या जीवनावर आधारित थिअरी ऑफ एव्हरीथिंग हा चित्रपट आला. त्यांची पहिली पत्नी जेन यांनी स्टीफन हॉकिंग यांच्यावर पुस्तक लिहिलं होतं. त्यावर या चित्रपटाची पटकथा आधारित होती. विज्ञानातील हा संत फक्त विज्ञानातील गूढ उकलण्यासाठीच जन्मला नव्हता, तर जीवन जगणे काय असते व ते कसे सहज सुंदर घडवता येते असे सांगणारा, मानवजातीला धडा देणारा हा अवलिया होता. हॉकिंग सर म्हणतात, विचारांची झेप ही सगळ्यात मोठी झेप असते, कारण विचारच कृतीला जन्म देतात. झेप घेण्यासाठी पंखच हवेत असं नाही, फक्त ध्यास हवा, तो श्वासाशी जोडायला हवा, मग झेपावणं आपोआप घडेल. आज 350 वर्षांनंतरही कायिक रूपाने आपल्याला नसलेला तुकोबा आपल्याला जगण्याचा अनमोल मूलमंत्र देतो. अगदी तसाच मंत्र हॉकिंग सर आपल्याला देऊन गेले. आज आपले फक्त आणि फक्त जगायला दिसणारे बाह्य शरीर, पण त्यांच्यासाठी इतक्या वर्षांपासूनचे मृत शरीर, अशा शरीराला सोबत घेऊन खरंच कुठल्या तरी शोधलेल्या ब्लॅक होलमध्ये हा अवलिया त्यांचे व्हीलचेअर रूपी पुष्पक इथेच भूतलावर टाकून आपल्यात नाही. विज्ञान विश्वातील संत तुकोबा म्हणजेच स्टीफन हॉकिंग्स आईन्स्टाईनच्या जन्मदिवशी अनंतातील कृष्णविवर अर्थात ब्लॅक होल येथे विलीन झाले. विद्यार्थ्यांनो, आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण गॅलिलिओ व स्टीफन हॉकिंग्स या दोन महान शास्त्रज्ञांविषयीची माहिती जाणून घेतली. पुन्हा भेटूया पुढील व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.